नमस्कार, मी Vighnesh Murudkar. आज मी चाललो आहे स्वामींच्या मठात, श्री स्वामी समर्थांच्या मठात. बघू शकता मी पळसदरीला आलो आहे. आता तुम्हाला दाखवतो इकडचं स्वामींचा मठ कसं आहे. आता तुम्हाला मी पूर्ण माझा व्लॉग दाखवतो. हा माझा पहिलाच व्लॉग आहे. तुम्ही मला फुल सपोर्ट करा, मराठी मुलगा सपोर्ट करा. चला दाखवतो. बोल आता हा रस्ता आहे. तुम्ही फक्त व्ह्यू बघा, वातावरण बघा कसलं भारी आहे. खूप छान वातावरण आहे, असं गाव ठिकाणी आल्यासारखं वाटतंय. तुम्हाला मी सगळं म्हणजे माहिती भेटली तर माहिती पण सांगेन. अजून म्हणजे जर काय असेल मठपीठ पूर्ण पूर्ण दाखवेन मी तुम्हाला. वातावरण बघू शकता तुम्ही इकडचं किती भारी आहे. इकडं बघू शकता धरण आणि गावसारखं वातावरण आहे. फुल गावात आल्यासारखं फील होतंय. आणि इकडं गाईचं वा हा दादा आलाय माझ्यासोबत. गाईचा वासरू मस्त. वातावरण बघा, फक्त व्ह्यू बघा किती मजा आहे. तिकडे डोंगरांवर घर आहेत, झूम करून तिकडे डोंगरांवर घर आहेत, इकडं घर आहेत. मी स्वामींच्या मठात चाललो, श्री स्वामी समर्थांच्या मठात. मी खूप व्हिडिओ बघितले स्वामींचे की तिथं दर्शन करायला किती किती वेळा मी विचार केला जायचा जायचा, योगच नव्हता येत. आज योग आला जायचा. मागून बघू शकता गाईचं वासरू येतंय. भारी वाटलं इथं येऊन. अजून तुम्हाला मठ दाखवतो कसं आहे, आतमध्ये पण दाखवतो मठ. व्ह्यू बघा फक्त. आणि कमेंट करा श्री स्वामी समर्थ, कमेंट करायला विसरू नका. इकडं बायका कपडे धुतात. धरण हा असा सुंदरसा धरण आता क्रॉस केला आहे. आता डायरेक्ट मठात जाऊया, स्वामींच्या स्वामींचं दर्शन करूया आधी. तुम्हाला इथलं वातावरण दाखवतो, खूप भारी असं वातावरण आहे. तुम्हाला माझा व्लॉग आवडेलच, तुम्ही शेवटपर्यंत बघा माझा हा व्लॉग. इकडनं एक रस्ता, इकडनं रस्ता, इकडनं जायचं आहे. धरणाच्या इथून आलो की सरळ एक सरळ सरळ.
दोन तीन रस्ते.
इकडे बघू शकता गावातले घर आहेत, खूप सुंदर असे घर आहेत. दोन्ही साईडला रस्ते आहेत, पण आम्ही हा ह्या रस्त्याने चाललोय.
हम्म.
परत इकडं नाश्त्याला नाश्ता बिष्टा करण्यासाठी हॉटेल आहे वाटतं. वातावरण बघा फक्त. मठात जाणारे माणसं पण येतात मागणं.
हा मेन रस्ता आहे.
हा मेन रस्ता आहे मठात जाण्यासाठी,
समोर मोठे
जो मेन रस्ता आहे. आणि आपण इकडनं आलो, आपल्याला गावाचं वातावरण घेता घेता जायचं आहे.
समोर मोठे.
आणि समोर तिकडं बघू शकता मठ आहे. इकडं असं सुंदर अशी विहीर आहे. गाव ठिकाणी आलं म्हणजे विहीर असणारच. विहिरीत बघू शकता, हा हा काय विहीर आहे. तुम्हाला मठ पण दाखवतोच, आपण जाऊया मठात. इकडे यायचं असेल तर सकाळी लवकर यायला लागतं आणि संडेला संडेला खूप गर्दी असते. तर आम्ही ट्रेनमध्येच बघितलंय, खूप गर्दी होती. तर आम्ही आलोय मठापाशी.
ही बॅक साईड आहे मठाची. इथं लिहिलंय मुख्य प्रवेश दरवाजाकडे. पायवाट इकडं मठात जाण्यासाठी. माझा पहिलाच व्लॉग आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. मठ बघा तुम्ही. तुम्हाला आता दाखवतो आतमध्ये.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
असा खूप छानसा असा टिक्का लावलाय तुम्ही. स्वामींची मूर्ती, माळ सगळं असं ठेवलेलं आहे इथं.
हे दे ना, ते शेंगा दे. हे धागा बघ ना, हा बघ, तो बघ, तुला बघ.
गर्दी बघू शकता किती आहे.
चला दर्शनासाठी करणार, फक्त सेल्फी कोणी काढू नका.
तर मी रांगेत उभा राहतोय. तुम्ही इकडे नक्की विजिट करा, खूप सुंदर असा मठ आहे. अं, इकडं बघा, मी हे घेतलंय. तुमच्या इकडे पण कुठे स्वामींचा मठ असेल, मी नक्की तिकडं व्लॉग काढायला येईल. जेथे कुठे असेल तिथे मला कमेंट करा, तिथं आपण व्हिडिओ काढून द्यायला पाहिजे. लाईन आहे आतमध्ये, तुम्हाला आतमध्ये दाखवतो अजून. स्वामींच्या दर्शनासाठी गर्दी बघा किती आहे.
नाही नाही, दोनों बाजू बाजू
ठीक आहे.
पिशवी आहे, पिशवी आहे, हे पिशवी दे ना.
श्री स्वामी. मठ बघू शकता कसला भारी सुंदर असं, मला आवडलं इथं येऊन.
हे कॉर्नर आहे. आम्ही इथं नाश्ता केला, वडापाव खाल्लाय. खूप भारी होता वडापाव तिथं. तर ते काका आहेत या कॉर्नरचे मालक आहेत, त्यांना विचारू आपण इथल्या मठाच्या बारेमध्ये.
चला, नमस्कार नमस्कार.
नमस्कार काका, तुमच्या वडापावची चव खूप भारी होती.
<laughs> छान. भरपूर लोक.
इथलं आम्ही मठाच्या इथं आलेलो, आम्हाला मठाबद्दल थोडी माहिती पाहिजे होती.
हां हां. अच्छा, आता मठाबद्दल माहिती तर प्रत्येक ब्लॉगला मी दिलेलीच आहे, तरी सुद्धा आता परत एकदा तुम्हाला पण सांगतो.
हा
मठ आपला एकोणीसशे नव्वदला आपल्याकडे मोठा महायज्ञ झाला पहिला, तर एकशे आठ होमचं म्हणजे गुरुचरित्राचं पारायण झालं.
हा हम्म,
त्याच्यामध्ये स्वामींचं इथं वास्तव्य होतं आठ दिवस सतत कंटिन्यू त्या गुरुचरित्र पारायणच्या टायमाला, महायज्ञाच्या टायमाला.
हम्म,
आणि नंतर मग दादांच्या इथनं ते कार्यक्रम उरकल्यानंतर मग दादा घरी गेले मग कांदिवलीला. त्याच्यानंतर त्यांना असं दृष्टांत दाखवला स्वामींनी की माझं तिथे बावीस दिवस वास्तव्य होतं आणि तिथेच मला एक स्थान द्यावं निर्माण करून. तर मग त्याच्यानंतर दादा आले इकडे.
हम्म.
दादा इकडे आल्यानंतर मग दादा आमचे नातेवाईक असल्यामुळं इकडे आल्यानंतर आम्हाला विचारलं की बाबा मठासाठी आपल्याला जागा लागेल, कारण इथे स्वामींचा वास्तव्य होता.
हा
त्यांनी भरपूर जागा शोधल्या, पण इथं आल्यानंतर मग दादांना तो एक हे झालं, काय थोडासा द दैवी दृष्टांत म्हणतो आपण तसा प्रकार झाला.
हा हा ते त्यांना समजलं इथं स्वामी.
आणि मग स्वामींनी हा स्वामींनी त्यांना सांगितलं की बाबा हीच ती जागा आहे की त्या जागेत आपला बावीस दिवसाचं वास्तव्य होतं आणि तिथे वडाचं झाड आहे, अजूनही आहे.
हा, बघितलं मी.
हां, तर ते तिथे वास्तव्याला होतं. त्याच्यानंतर मग नव्वद नव्वद नंतर त्र्याण्णवला तो चालू केला मठ. त्र्याण्णवला चालू चालू केला तर त्या मठाचे वैशिष्ट्य म्हणजे बावीस दिवसातच मठ पूर्ण केला.
हा.
जसं स्वामी तिथे बावीस दिवस वास्तव्याला होता तसंच ते मठाचं हे पण बावीस दिवसातच झालं पूर्ण बांधकाम. त्याच्यानंतर आता डेव्हलपिंगला चालूच आहे, म्हणजे अजून आता काय काम संपतच नाही आहे.
हम्म. मग गर्दी कधी असते इथं मठात?
<laughs> श गुरुवारी खूप गर्दी असते, दोन्ही टाईम हे असते आणि संध्याकाळची पालखी असते गुरुवारी, आणि दोन टाईम जेवण असतं सं गुरुवारी.
हम्म,
शनिवार रविवार पण एक एक टाईम जेवण असतं.
हम्म.
शनिवार रविवार आणि गुरुवारी खूपच गर्दी असते. आज तर प्रत्यक्षात तुम्ही जाऊन आलात त्या मठात जाऊन आलात ना ते?
हा, मठात मग जाऊन आलो. म्हणजे खास योग बघत होतो कधी लागतोय, आज लागला.
<laughs> नाही ते तर
एक महिनाभर आम्ही विचार करत होतो जायचा जायचा.
तिथं स्वामींनी बोलवल्याशिवाय कोणच येत नाही.
हा,
असे कितीतरी लोक येतात, पण स्वामींचं आमंत्रण आला का हा मठामध्ये नाही येऊ शकत.
स्वामींचा बुलावा आल्याशिवाय मठात जाऊ शकत नाही कुठे.
आणि आजपर्यंत चांगलं आहे. आणि माझ्याकडे आता हे तुम्ही प्रत्यक्षात हां नाश्ता जेवण माझ्याकडे राहण्याची सोयवरती आहे, ते पाहिजे तर वरचे पण हे करून घ्या.
हा, तुमचा नाश्ता खूप भारी होता.
वरती राहण्याची सोय आहे. तर
तुमचं हॉटेल कधीपासून आहे?
माझं मी भरपूर वर्ष माझं तिकडे हॉटेल होतं रोडला, पण ते लॉकडाऊनला बंद केलं. लॉकडाऊन नंतर मग मी बंदच होतं. माझं दुधाचा व्यवसाय चालू केला परत लॉकडाऊन नंतर, म्हशी वगैरे घेतल्या.
हे गोटा तुमचंच आहे?
हां, आपलंच आहे. तर त्याच्यानंतर मग मी आत्ता ह्या मार्च महिन्यापासून इकडे चालू केलं परत.
भारी टेस्ट होती.
<laughs> नक्कीच.
तुमच्याशी भेटून चांगलं वाटलं.
हा, या नक्कीच.
नक्की दादा काकांची इथं कॉर्नरला व्हिजिट करा नक्की.
हां, या कधी. हां.
चव खूप भारी होती, अमेझिंग होती चव. आता आम्ही स्वामींच्या मठात गेलेलो, तिथनं येताना आहे आम्हाला काका भेटले, म्हणजे ते कॉर्नर त्यांचं होतं. आम्ही नाश्ता केला, त्या काकांनी आम्हाला स्वामींच्याबद्दल माहिती सांगितली, खूप बरं वाटलं. तुम्ही पण नक्की इथं व्हिजिट करा, काकांच्या कॉर्नरला पण व्हिजिट करा. वरुंदा कॉर्नर नाव आहे आणि वरती राहायची पण सोय आहे, म्हणजे कोण बाहेरून येतं. खूप बरं वाटलं इथं येऊन. तुम्ही एकदा व्हिजिट करा, बघा इथं, आणि मठात आल्यावर इथं नाश्ता करा. बाकी I hope तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल, तर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एक आपण नवीन ब्लॉगमध्ये भेटू. हा माझा पहिलाच ब्लॉग होता. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. Thank you for watching. Bye.